श्रावणात न चुकता खा महादेवाला आवडणारी ही गोष्ट. ही आहे खाण्याची योग्य पद्धत. कधीच होणार नाही डायबिटीज व पोट खराब. चला तर मग आपण जाणून घेऊया अशी कोणती गोष्ट खाल्ल्याने रोग नाहीसे होतात, तर ते आहे बेलपत्र. भगवान शंकरांना बेलपत्र प्रचंड आवडतं. श्रावण महिन्यात भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की दररोज त्याचे सेवन केल्याने शरीराला अनेक फायदे मिळू शकतात? जर नसेल तर चला जाणून घेऊया बेलपत्र कोणी आणि कसे सेवन करावे. श्रावण महिन्यात शंकराच्या पिंडीवर अर्पण केलेली बेलाची पाने आवर्जून दिसतात. अगदी लहानपणापासून आपण हे दृश्य पाहत आलो आहे. बेलपत्र म्हणजे केवळ धार्मिक विधीचा एक भाग आहे असं आपल्याला वाटत आले. पण कधी विचार केलात का की या साधारणशा हिरव्या पानांमध्ये असं काय आहे जे शिवाला इतकं प्रिय आहे? बेलाचं पान म्हणजे केवळ भक्तीचं प्रतीक नाही, तर आयुर्वेदाने मान्य केलेलं एक प्रभावी औषधी आहे. त्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे जीवनसत्व म्हणजेच अ, ब, क भरपूर प्रमाणात असतात. याशिवाय कॅल्शियम आणि रेषांमुळे हे पान आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं ठरतं. विशेषतः पचन, मधुमेह, रोगप्रतिकारशक्ती यांच्याशी संबंधित त्रास असलेल्या व्यक्तींसाठी हे नैसर्गिक वरदान आहे. चला तर मग जाणून घेऊया की बेलाच्या पानांचा वापर केवळ देवपूजेसाठीच नाही तर आरोग्यासाठीही किती उपयुक्त आहे आणि कोणत्या समस्या असलेल्या व्यक्तींनी त्याचा वापर नक्की करावा. डायबिटीज व ब्लड शुगर असलेल्या मंडळींनी हे नक्की करावं. डायबिटीज म्हणजे एक दीर्घकालीन विकार, ज्यासाठी औषधाबरोबरच जीवनशैलीतही बदल आवश्यक असतो. रोज सकाळी रिकाम्या पोटी बेलाचं एक ताजं पान चावून खाल्ल्यास शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत होते. यामध्ये नैसर्गिकरित्या रक्तातील इन्सुलिनचं प्रमाण नियंत्रित ठेवण्याचे गुण आहेत. सतत औषधावर अवलंबून राहण्याऐवजी हा घरगुती उपाय उपयुक्त ठरू शकतो. बेलपत्र हे पचनक्रियेलाही चालना देते. सतत पोट फुगणं, अपचन किंवा जडपणा जाणवणं ही लक्षणे असतील तर बेलपान हे तुमचं नैसर्गिक उत्तर आहे. यामध्ये आढळणारे अन्नरेषांचे प्रमाण पचनक्रिया सुलभ करतं. जेवणानंतर 2 ताजं बेलपान चावून खाल्ल्यास पोट हलकं वाटतं, अन्न पचण्यास मदत होते आणि गॅसचा त्रास कमी होतो. आजच्या झपाट्याने बदलणाऱ्या खाण्याच्या सवयींमध्ये हे एक संतुलन निर्माण करणारे साधन ठरू शकते. हे छोटंसं बेलपान आतड्यांचं आरोग्यही राखू शकतो. ते कसं? आतड्यांमध्ये अन्नाचं शोषण योग्य पद्धतीने व्हावं यासाठी त्याची सफाई आणि ताकद राखण आवश्यक असतं. बेलांच्या पानांमध्ये आढळणारे अँटीमायक्रोबियल आणि दाहशामक गुणधर्म आतड्यांतील सूज व संसर्ग यावर प्रभाव टाकतात. नियमित सेवन केल्यास आतड्यांचं कार्य सुरळीत राहतं आणि वारंवार होणारे पोटाचे त्रास कमी होतात.
तुम्हाला माहीत आहे का, हे बेलपत्र रोगप्रतिकारशक्तीही वाढवू शकते. ते कसं? बेलपानामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वाचं प्रमाण भरपूर असतं. हे घटक शरीरातील पेशींना संरक्षण देतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. रोज सकाळी याचा काढा किंवा चहा घेण्याची सवय अंगीकारल्यास सर्दी, ताप, सणसणीत थकवा अशा लहान मोठ्या आजारांना दूर ठेवतो. विशेषतः पावसाळ्यात रोगप्रतिकारशक्तीची मजबूत ठेवण्यास हे अमूल्य ठरते. हे बेलपत्राचं पान जुलाब, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठतेवर घरगुती उपाय म्हणून वापरले जाऊ शकते. बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीमुळे अनेक जण सतत अस्वस्थ वाटतात. अशा वेळी बेलाचं पान एक शांत प्रभाव देणारं नैसर्गिक घटक आहे. यामध्ये असणाऱ्या रेषांमुळे पचनसंस्था सुरळीत राहते आणि जुलाब अथवा गॅससारखे त्रास कमी होतात. अन्नपचनाच्या प्रक्रियेत येणारे अडथळे यामुळे सहज दूर होतात आणि पोट हलके वाटते. मन व त्वचा नवीन होते. तर कशी? आयुर्वेदात बेलपत्राचा वापर मानसिक शांती आणि ध्यानासाठी केला जातो. शिवाय जर तुम्हाला मुरूम आणि ॲलर्जीची समस्या असेल तर बेलपत्र खूप फायदेशीर ठरू शकते. त्वचेशी संबंधित समस्यांपासून मुक्त होण्यासाठी बेलपत्राचा रस चेहऱ्याला लावल्याने फायदेशीर ठरू शकते, कारण बेलपत्राचा गुणधर्म थंड आहे. त्यात vitamin A, vitamin C, vitamin B6, vitamin B1, calcium आणि फायबर भरपूर आढळते. बेलपत्र खाण्याची योग्य पद्धत काय आहे ते आता बघूयात. बेलपत्र अनेक प्रकारे सेवन करता येते, पण सकाळी रिकाम्या पोटी ते चावून किंवा पाण्यात उकळून त्यांचा चहा बनवून प्यायल्याने जास्त फायदा मिळू शकतात. श्रावणात शिवाला बेलपान वाहणं हे श्रद्धेचं प्रतीक असलं तरी हेच पान आपल्याला निरोगी जीवन देऊ शकतं हे विसरून चालणार नाही. देवाच्या पूजेसाठी उपयोगात येणाऱ्या या पानाचा एक भाग आपल्या आहारातही असावा. बेलपान ही केवळ एक धार्मिक गोष्ट नसून ती निसर्गाने दिलेली एक औषधी देणगी आहे, जी श्रद्धेच्याही पलीकडे आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा लेख केवळ सामान्य माहितीच्या उद्देशाने केलेला आहे. हा वैद्यकीय सल्ला, निदान किंवा उपचारांचा पर्याय नाही. अधिक तपशिलांसाठी नेहमी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि घरातल्यांचीही काळजी घ्या. हर हर महादेव, सीताराम हनुमान.